राज्यावर दुहेरी हवामान प्रणालींचा प्रभाव, पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी दोन कमी दाबाचे क्षेत्र हे सक्रिय झाले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. राज्याच्या हवामानावर एकाच वेळी दोन मोठ्या सागरी प्रणालींचा प्रभाव पडत असताना शुक्रवारपासून म्हणजे कालपासूनच 24 ऑक्टोबरपासून 5 दिवस म्हणजेच मंगळवार 28 ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. तर दोन कमी दाब क्षेत्राचे दुहेरी संकट हे सध्या महाराष्ट्रावर आहे. सध्या महाराष्ट्रावर पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले असून यामागे दोन प्रमुख कारणे आहे. एक म्हणजे अरबी समुद्रातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र. पूर्व मध्य अरबी समुद्रात मुंबईच्या नैऋत्येला सुमारे 570 किलोमीटर अंतरावर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात म्हणजे well marked low pressure area यात झाले आहे. ही प्रणाली पुढील 5 दिवस हळूहळू उत्तर आणि ईशान्य दिशेने सरकणार आहे. तिच्या प्रभावामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बाष्प खेचले जाऊन जोरदार पावसाची देखील शक्यता निर्माण झाली आहे. तर दुसरं म्हणजे बंगालच्या उपसागरातील नवीन प्रणाली त्याचवेळी आग्नेय बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाचे क्षेत्र उद्यापासून मध्य बंगालच्या उपसागरात सरकून तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित होण्याची शक्यता आहे. या प्रणालीमुळे दक्षिण भारतासह महाराष्ट्रात देखील पावसाचे पुनरागमन हे होणार आहे. तर तारखेने पावसाचा अंदाज आपण लक्षात घेऊया. तर आज 25 ऑक्टोबरला नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, त्यासोबत सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर या जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची देखील शक्यता आहे. हा पाऊस हा भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पडेल तर काही ठिकाणी पडणार पण नाही. तर 26 ऑक्टोबरला देखील मुंबई, नाशिक, त्याचबरोबर खानदेशमधील जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यताही 26 तारखेला आहे. 25 तारखेप्रमाणेच हा पाऊस एक सलग न पडता ज्या भागात वातावरण निर्माण होणार आहे त्या भागात भाग बदलत पडण्याची देखील शक्यता आहे. तर 27 तारखेला धुळे, मुंबई, नाशिक, खानदेशचा संपूर्ण भाग म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या भागात पाऊस हजेरी लावताना दिसणार आहे.
तर ढगाळ वातावरण हे सकाळपासूनच पाहायला भेटणार आहे या भागात. त्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. हा पाऊस देखील भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. तर 28 ऑक्टोबरला देखील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी, नांदेड या भागात पडण्याची शक्यता आहे. दोन्ही चक्रीवादळांचा प्रभाव आपल्याला या 5 दिवसात महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये दिसणार आहे. तर सर्वाधिक प्रभाव कुठे जाणवणार आहे ते आपण लक्षात घेऊया. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित प्रभावामुळे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, बुलढाणा, त्याचबरोबर चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये या पावसाचा प्रभाव हा सर्वाधिक जाणवणार आहे. तर या जिल्ह्यांच्या अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस हा या 5 तारखांमध्ये होणार असल्याचं दिसून येत आहे. तर शेतकऱ्यांसाठी सूचना आहे, पुढील 5 दिवस पावसाचे वातावरण राहणार असल्याने काढणीला आलेल्या खरीप पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात. कापणी केलेला शेतमाल सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावा आणि रब्बीच्या पेरणीचे नियोजन करताना हवामानाचा अंदाज घेऊनच ते करावे. त्याचबरोबर काहींची पेरणी झाली असेल तर त्यांनी देखील वातावरण बघून आपल्या शेतीमालाला पाणी भरण्यासाठी उपाययोजना करायची आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.